नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पात्रेच्या भाजीचे महत्त्व सांगणार सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. आत्ता रानामध्ये भरपूर प्रमाणात उपलब्ध असते. तर ह्या भाजीमध्ये असे गुणधर्म आहेत जे आपल्याला माहीतसुद्धा नाहीत. ह्या ही भाजी खाल्ल्यामुळे रक्त वाढते शरीरातील, डोकं डो कुणाचं डोकं वगैरे दुखत असेल तोही त्रास कमी होतो, पोटाचे विकार कमी होतात आणि ह्या भाजी भाजीमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियमसुद्धा असते. तर ह्या भाजीचे ह्या दिवसामध्ये अवश्य तुम्ही सेवन करावे, कारण कसं असतं काय राणा हा रानमेवा म्हणूनसुद्धा तुम्ही खाऊ शकता. इतका हा बघा किती सुंदर सुरेख भाजी निसर्गाने ही आपल्याला दिलेली आहे. तर ही भाजी रानामध्ये अशा प्रकारे येते बघा. मी स्वच्छ धुवून घेतलेली पानं पानं त्याची घेऊ घेतलेली आहेत. ही मी आणली होत, माझ्या आईने आणली ही भाजी राणा रानातून. तर हो काही अशी अशी येते भाजी रानात ही. त्याचा एवढा छोटा देठ असतो. तर हे पानं पानं घेऊन मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून मी ही पानं जेवताना तोंडी लावण्यासाठी तोंडी लावण्यासाठी ह्या ही पानं वापरतात. आणि ज्यांना आवडत असेल तर ह्याची आपण भाजी भाजीसुद्धा बरेच बरेच जण करतात. तर हा व्हिडिओ ह्या ह्याकरिताच मी ह्या भाजीचे महत्त्व सांगण्याकरताच आज मी बनवला आहे. आणि ही निसर्गाने आपल्याला दिलेली देणगीच आहे. निसर्गाचीही आपण आभार मानूया.